एअर इंडिया प्रकरणामध्ये प्रफुल्ल पटेल यांना मोठा दिलासा मिळालाय. एअर इंडिया इंडियन एअरलाइन्स विलिनीकरण गैरव्यवहार प्रकरणामध्ये सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. पुराव्यांअभावी क्लोजर रिपोर्ट सादर करत असल्याचं सीबीआयनं विशेष कोर्टामध्ये म्हटलेलं आहे. दोन हजार सतरा मध्ये सीबीआयनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या प्रकरणात चौकशी सुरू केलेली होती. युपीए काळामध्ये केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री असणाऱ्या प्रफुल्ल पटेल यांच्यावर एअर इंडिया गैरव्यवहार प्रकरणामध्ये आरोप करण्यात आले होते. या प्रकरणातील मध्यस्थ दीपक तलवारचे प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर घनिष्ठ संबंध असल्याचे आरोप करण्यात आले होते आणि त्यानंतर पटेलांची ईडी आणि सीबीआय चौकशी झालेली होती. मात्र आता सीबीआयनं आपला क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे. महायुतीमध्ये प्रवेश केल्याच्या आठ महिन्यानंतर पटेल यांना हा दिलासा मिळाल्यानं चर्चांना आता उधाण आलंय. दरम्यान याच मुद्द्यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी निशाणा साधला आहे.
आठशे चाळीस कोटीचा त्या भ्रष्टाचाराची सीबीआय इन्क्वायरी चाललेली होती, ते विमान घोटाळ्याची होती. आणि आता स्वाभाविक आहे की ते वॉशिंग मशीनमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे जे व्हायचं आहे ते होणारच आहे. कारण की ईडी आणि सी बी आय हे नरेंद्र मोदीचे कार्यकर्ते आहेत, जे तिकडे गेलेत त्यांना त्याच्यात माफी आहे.